तो पाणी सगळ्यांना.
सत्तर हजाराचा काम झाला.
कसा नो
बघा.
नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे काव्या मॅडमचा वाढदिवस आणि आज खरं तर दिवस पूर्ण गडबडीमध्ये गेला. काव्याचं चाललंय फर्स्टचं ॲडमिशन, त्या त्याची एक्झाम होती तिची स्कूलमध्ये. दुपारी इतकं दमायला झालं, स्कूलमध्ये जाऊन आलो, एक्झाम वगैरे छान झाली आहे. आता पुढे प्रोसेस इंटरव्ह्यू वगैरे होईलच. येता येता मस्त शॉपिंग केले, संध्याकाळचं काय काय बड्डेचं सामान आहे त्याची, आणि घर पूर्ण व्यवस्थित आवरून झाले. आता स्वयंपाक करून घेते. आज बड्डे स्पेशल आहे दालचा, आणि पुढे तुम्ही पाहालच, व्हिडिओ कंटिन्यू पहा. काव्या मॅडमचा वाढदिवस कसा साजरा होतोय आणि कोण कोण येणार आहे काव्याच्या वाढदिवसासाठी. काव्याच्या सोसायटीतले फ्रेंड्स फार कमी आहेत, कारण सर्वजण मेच्या सुट्टीमध्ये गावी वगैरे गेलेले आहेत. काव्या मॅडमची चालले मस्ती. काव्या ड्रेस दाखवा. काव्याला एक सिंपल असा ड्रेस आणलाय आणि मी दालच्याची तयारी करते. जवळजवळ नाही म्हणलं तरी एक चौदा पंधरा लोक असणार आहेत बर्थडेसाठी. तर पंधरा लोकांचं जेवणाच्या हिशोबाने दालचा करणार आहे. सगळ्या गोष्टी शिजायला टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये डाळ आहे, मूग डाळ, तूर डाळ आणि पुदिना, कोथिंबीर आणि आंबट चूक आणि टोमॅटो हे सगळं शिजायला लावले. भोपळा सोलून घेणार आहे, छान मोठे मोठे पीस करून पाण्यात टाकणार, मीठ टाकून उकळणार. काव्या मॅडमचा ड्रेस बघा, दाखव कसं पण चालतंय.
हम्म. ही एक पट्टी आहे हॅपी बर्थडेची, जी काव्या घालणार आहे अशी. तिच्या ड्रेसवरती मॅचिंग मॅचिंग आहे.
हे ब्लू, हे ब्लू.
हा, तिचा ड्रेस पण आणलेला आहे सिम्पल असा. आणि आता आम्ही पट्टी लावतो हॅपी बर्थडेची आणि फुगे चिपकवणार आहे. सिम्पलच डेकोरेशन करणार आहे, जास्त
आणि हा फुगा लावणार आम्ही.
जास्त पण डेकोरेशन नाही करणार आहे, सिम्पलच करणार आहे. आणि डेकोरेशन झा डेकोरेशन झाल्यानंतर मग आम्ही काव्याच्या फ्रेंड्सना, माझ्या फ्रेंड्सना सगळ्यांना बोलायला जाणार आहे.
हे भोपळ्याचे छान मोठे पीस केले. आता यात मीठ टाकून उकळणार आणि सगळ्या गोष्टींना मस्त फोडणी देणार. कांदा टोमॅटो कांदा टोमॅटो आलं लसूण पेस्ट आणि सर्व मसाले आणि दालचा मसाला याची सगळ्या गोष्टींना मस्त फोडणी देणार. आणि काव्या मॅडमची तर मस्ती चालली तिकडं, अनन्याची तयारी चालली थोडीफार. ते गेलेत ऑफिसला. आणि काव्याच्या वाढदिवसासाठी येणारे काव्याचा मामा, आजी, मामी. बस. इथे काव्या मॅडमची सुद्धा तयारी चाललेली आहे वाढदिवसाचं डेकोरेशन करण्याची. अगदी सिंपल डेकोरेशन करणार आहे आणि थोडीफार काव्याची मदत सुद्धा होते. इथे आई पण आलेली आहे. मला वाटतं पहिल्यांदाच सगळेजण काव्याच्या वाढदिवसानिमित्त जमा झाले असतील, कारण काव्या मॅडमचा वाढदिवसच अगदी मे महिन्यात येतो. तर एक तर एखाद्या वर्षी काव्या मॅडम नसते वाढदिवसाला घरी, नाहीतर मग असली तरी तिचे फ्रेंड सर्कल मे महिन्यात काही फिरायला गेलेले वगैरे असतात. पहिल्यांदाच एवढा मोठा वाढदिवस होतोय. मोठा म्हणजे अगदी सगळेच वाढदिवसाला येणार आहेत असा पहिल्यांदाच वाढदिवस होतोय काव्या मॅडमचा. काव्या मॅडम तर खूप खुश. दालचा बनवून तयार झालेला आहे. इथे चाललेली आहे त्यांची टेस्टिंग. दालचा अगदी छान झालेला आहे आणि ओके म्हणून आपल्याला रिप्लाय मिळालेला आहे. इथे सगळेजण पाहुणे आलेले आहेत. अगदी मुंबईवरून सुद्धा पाहुणे यावेळी आलेले आहेत वाढदिवसाला. वाढदिवसाचं सेलिब्रेशन काही खरं तर आपण फक्त लहान मुलांसाठीच करत असतो. त्यानिमित्ताने त्यांचे फ्रेंड सर्कल भेटतात, आपल्याला आपले फ्रेंड सर्कल भेटतात, फॅमिली एकत्र येते. त्यामुळे आपण प्रत्येक सण सण असो किंवा वाढदिवसाचं सेलिब्रेशन असो, ॲनिव्हर्सरी असो, अशा छोट्या मोठ्या गोष्टी सेलिब्रेट करत राहिलं पाहिजे. ही आहे काव्या मॅडमची मामी. आणि मला वाटते पहिल्यांदाच सगळेजण आलेले आहेत वाढदिवसाला. आलेले आहेत म्हणजे पहिले दोन वाढदिवस वाढदिवस तर कोरोनामध्ये गेले, जेव्हा की कोणीच कोणाच्या संपर्कात नव्हतं. आणि नंतरचे वाढदिवस काही मे महिन्यात असल्यामुळे सगळी गडबड असते. छान फ्रेममध्ये एकत्र सगळे छान वाटतायत. आणि काव्या मॅडम तर खूप खुश आहे. ही काव्याची आहे मावशी, जी अगदी मुंबईवरून आलेली आहे. आणि खूप छान वाटलं सगळेजण एकत्र आले. आणि मुली पण खूप खुश आहेत. आज सगळ्यात खुश तर काव्या मॅडम आहेत, कारण पहिल्यांदाच वाढदिवस सेलिब्रेट होतोय अगदी मागच्या सहा वर्षामधला. काव्या मॅडम तर खूप खुश. आणि मेन म्हणजे काव्या मॅडमचं ॲडमिशन पण झालेलं आहे फर्स्टमध्ये, त्यामुळे त्याचंही टेन्शन गेलेलं आहे.
इथं बघ,
तिला का नको?
इथं बघ, इकडं बघ. काऊ तन्मयी.
ही आहे माझी मैत्रीण रंजना आणि ती सगळ्यात उशिरा आलेली आहे, पण टायमावर आले तशी केक कापायच्या आधी. पण काव्याचं तिला असं म्हणणं आहे की काकू खूप लवकर आलात तुम्ही. अ, हा काव्याचा काकूसाठी टोमणा होता का? ही आहे काव्याची दीदी, जिच्यासोबत काव्या खूप भांडते, खूप मस्ती करते, खूप आर्ग्युमेंट्स करते, सारखी मम्मी पप्पांना दीदीचं नाव सांगते, दीदीच्या चुका सांगते. पण तीच दीदी भरपूर काळजी घेते, भरपूर अभ्यास घेते आणि मजा मस्ती करते, खेळायला सोबत घेऊन जाते, छान खेळवते, काळजी घेते, लुकची काळजी घेते. काव्या मॅडमचे दात पडलेले आहेत, त्याच्यामुळे थोडीशी मुश्किल होते केक खाण्यासाठी. पण असो, काव्या मॅडम खूप खुश आहे आज, कारण वाढदिवसासाठी भरपूर जण आलेले आहेत. ही आहे तन्मयी, काव्याची बहीण, जी ती सुद्धा खूप खुश आहे. काव्या मॅडमच्या वाढदिवसाला ती सुद्धा पहिल्यांदाच आलेली आहे. छान वाढदिवस झाला, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि फार मजा आली. पाहुणे खरं तर रात्री बारा वाजताच गेले. दुसऱ्या दिवशीचा काहीतरी प्लॅन होता, मुंबईवरून आलेले पाहुणे. आणि ही आहे आई. वाढदिवस अगदी वेळेत आवरलेला आहे संध्याकाळचाच आणि आता जेवणाची तयारी. आपण जेवणामध्ये दालचा केलेला आहे. तन्मयीने काव्यासाठी छान गिफ्ट दिलेलं आहे.
तुझ्या बर्थडेला आलोय, त्या जुन्या घरी पण आलोय, फोटो पण आहे.
आले आले.
मी होते.
हिच्या हिच्या एका बर्थडेला तर पार चक्कर येऊन पडलं होतं, माहिती ना वर? बाबा होते तेव्हा. मोठा पहिलाच बर्थडे होता का काय माहिती.
तन्मयने केक खाल्ला अख्खा.
काय ते?
तो पाणी सगळ्यांना.
काव्याचा सिंपल असा वाढदिवस सेलिब्रेट केला. पाहुणे जेवून रात्रीच निघून गेले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सगळेजण एकत्र आलो, गप्पा टप्पा झाल्या, मजा मस्ती झाली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.